असे मऊ लुसलुशीत कमी पिठातले जास्त सारणाचे मोदकचा व्हिडिओ नक्की पहा आणि एकदम असं थोडंसं गरम गरम मोदकावरती थोडंसं तूप टाकून नक्की ट्राय करा. पाहू शकता एकदम तूप मेल्ट झालेलं आहे आणि आपण इथं दोन प्रकारचे मोदक आज बनवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. ठीक आहे, तर भरपूर सारण आणि कमी पीठ आणि एकदम मऊ लुसलुशीत 4-5 तास आरामात टिकतील आणि कधीही खा, एकदम टेस्टी मोदक लागणार आहेत. तर व्हिडिओ पूर्ण पहा. ओके, हाय एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आपल्या pallavi classy kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहे ऊकडीचे मोदक. तर त्याच्यासाठी इथे घेतलेला आहे मी अर्धा नारळ, ठीक आहे. आणि अजून त्याच्यासाठी काय लागणार आपल्याला, गूळ, ठीक आहे, वेलची पावडर, तांदळाचे पीठ. इथे तांदळाचे पीठ घेतलेलं आहे 1.5 वाटी, ठीक आहे. आणि जे आपल्याकडे अवेलेबल असेल ते घेऊ शकता, ठीक आहे. तर मेजरमेंट करून घेतलेलं आहे आणि ड्रायफ्रूट आपण त्याच्यामध्ये ॲड करू शकतो, वेलची पावडर त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. आता सर्वप्रथम आपल्याला काय करायचे, त्याच्यामध्ये आपल्याला गुळाला वितळवून घ्यायचे. त्याच्यासाठी लागणार आहे 1 चमचा तूप, 1 चमचा तूप लागणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहे गूळ. तर गूळ आपल्याला पूर्ण वितळवून घ्यायचा आहे, ठीक आहे. आणि व्हिडिओ पूर्ण पहा, एकदम perfect आपले मोदक इथं तयार होणार आहेत. एकदम मऊ लुसलुशीत, जास्त वेळ टिकणारे. तुम्ही कधीही थंड जरी मोदक खाल्लात ना तरी पण खूप छान टेस्टी लागतो. तर त्याच्यासाठी रेसिपी पूर्ण पहा. उकड कशी काढायची ते पण याच्यामध्ये आपण पाहणार आहे. पूर्ण उकड पण याच्यामध्ये काढली जाणार आहे. याचं सारण पण इथं बनवलेलं आहे, प्लस मोदक पण समोर बनले जाणार आहेत. तर व्हिडिओ पूर्ण पहा. ओके, आणि आज आहे अनंत चतुर्दशी, ठीक आहे. तर गूळ आपला इथं वितळला गेलेला आहे, ठीक आहे. तर त्याच्यामध्ये आपण नंतर ॲड करायचं आहे खिसलेलं किंवा मिक्सरला बारीक केलेलं खोबरं. खिसून पण घेऊ शकतो किंवा मिक्सरला बारीक करून घेऊ शकतो. आणि ज्यावेळेस आपण मिक्सरला बारीक करतो ना त्यावेळेस त्याच्यामध्ये बारीक बारीक तुकडे राहतात, ते पण काढले तर ठीक आहे, नाहीतर एकदम असं बघा, असं आपल्याला जसं आपण खिसून काढतो ना त्याच्यापेक्षा एकदम बारीक पाहिजे. खूप छान टेस्टी लागतात असे मोदक एकदम. आणि खोबऱ्याचे खिसाचे पण चांगले लागतात. तर खोबरं खिसून घेऊ शकता किंवा मिक्सरला ग्राइंड करू शकता, ठीक आहे. तर इथे मी अर्धाच नारळ घेतलेला आहे. आपल्याला त्याचे 20-22 ना मोदक आरामात होतात, कारण आपला जो मोल्ड आहे मोदकचा तो मीडियम साईजचा आहे. पण कमी पिठाचा वापर करून आपल्याला जास्त सारण कसं भरायचे हे याच्यामध्ये आपण पाहणार आहे, ठीक आहे. तर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्स करून झाल्याच्या नंतर आपण करणार आहे उकड, ठीक आहे. हे प्रॉपर सर्व मिक्स करायचं, गूळ त्याच्यामध्ये पूर्ण मिक्स झालेला आहे असं करायचं. ओके, ठीक आहे, तर पाहू शकता पूर्ण गूळ त्याच्यामध्ये मिक्स झालेला आहे. आणि आता आपण करणार आहे उकड. तर त्याच्यासाठी घ्यायचं आहे 1.5 वाटी पाणी आणि पाणी उकळून घ्यायचं आहे. ठीक आहे, थोडं एक्स्ट्रा पाणी घेतलं तरी चालेल, पण काय होतं जर पीठ आपलं पातळ झालं तर त्याच्यामध्ये आपल्याला अजून पीठ ॲड करावं लागतं. कधी कधी बाय चान्स हे रोज वॉटर आहे 1 चमचा, तर ते 2 चमचे घेतलं तरी चालेल. आणि हे केवडा वॉटर आहे ते पण 1 चमचा घेतलेला आहे. हां, तर उकड जर आपली पातळ झाली तर काय करायचं, त्याच्यामध्ये अजून थोडंसं पीठ मिक्स करायचं आणि थोडंसं 1च मिनटं वाफेवर घ्यायचं. ठीक आहे, 1 चमचा तेल घ्यायचं आहे, 1 टेबलस्पून, आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि टेस्टप्रमाणे मीठ टाकायचं आहे. ठीक आहे, तर 2 मिनटं झाकून ठेवलं तर अशी उकळी येते. नंतर आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडंसं पीठ ॲड करत जायचं आणि कंटिन्यू हलवत जायचं की जेणेकरून त्याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजे. ठीक आहे, तर एका साईडने पकडीने पकडायचं आणि चमच्याने हलवायचं आणि त्याच्यानंतर याला 5 ते 10 मिनटं तसंच झाकून ठेवायचं. त्याच्यानंतर आपण पीठ मळायला घेणार आहे. ठीक आहे, प्रॉपर असं मिक्स झालं पाहिजे, असं झाकून ठेवायचं 5 ते 10 मिनटं. जर थंड झालं तर पीठ मळता येत नाही, 5 मिनटं ठेवलं तरी चालतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपली इथं उकड रेडी झाली आहे. तर आपण याला मळून घेणार आहे आता, कारण खूप गरम गरम असतं, तर एकदम व्यवस्थित मळून घ्यायचं. ठीक आहे, एका ताटामध्ये उकड आपण काढून घेणार आहे आता. आणि उकड काढून झाल्याच्यानंतर बघा अजून त्याच्यामधून वाफा निघतात, तर काय करायचं, चमच्याने मिक्स करायचं. ठीक आहे, किंवा ग्लास वगैरेने असेल तरी पण, किंवा मॅशर घेतला तरी चालेल, त्याने पण मिक्स करू शकता. आणि नंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि मिक्स करायचं. आधी असंच बघायचं डो बनतो आहे का, जर बनला तर पाणी ॲड करायची गरज नाही. ठीक आहे, असं हाताने पण आपण मिक्स करू शकतो, हाताने पण मिक्स करू शकतो. आणि नंतर याचा डो बनवायचा आणि आपल्याला थोडीशी पाण्याची पण गरज आहे, तर थोडं थोडंसं पाणी ॲड करायचं. एकदम सॉफ्ट डो तयार करायचा आहे आपल्याला इथे. आणि खूप छान टेस्टी मोदक तयार होतात. गणपतीच्या 7 दिवसाचा गणपती होता आमचा, त्याच्यामध्ये डेली मोदकच्या पण ऑर्डर होत्या आणि घरी पण ऑर्डर आली की त्याच्यातूनच घरी पण आम्ही मोदक बनवत होतो. त्याच्यामुळे कंटिन्यू 7 दिवस मोदक बनवत होतो. प्लस काय झालं, फक्त व्हिडिओ बनवायला वेळ नाही भेटला. ठीक आहे, तर त्याच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ आहे.
एकदम परफेक्ट. जर तुम्ही ऑर्डर घेत असेल तर तुम्हाला हा एकदम परफेक्ट आहे रेसिपी, तर नक्की पहा. ठीक आहे. आणि प्राईज आपण आपल्या आपल्या याच्यानुसार ठेवू शकतो. जर तुम्हाला कमी ठेवायची असेल तर कमी ठेवू शकता. तुमच्या मोदकची साईज काय आहे त्याच्यावरती डिपेंड आहे प्राईज आपली. ठीक आहे. तर अशा प्रकारे बघा, थोडं थोडंसं पाणी, 2 वेळा थोडं थोडंसं पाणी, एकदम 2 टेबलस्पून पाणी घेतलं असेल तेवढ्या पाण्यामध्ये आपल्याला जास्त पाणी घ्यायचं नाही. पीठ पातळ झालं तर काय करणार, तर नंतर काय होतं मग थोडंसं पीठ मिक्स करायचं. ओके, पण त्याला परत आणखी मग जास्त वेळ शिजवावं लागणार. ज्यावेळेस आपण मोदक स्टीम करायला ठेवतो त्यावेळेस 5 मिनटं एक्स्ट्रा शिजवावं लागेल. आणि इथं मी घेतलेलं आहे इकोबेकचं पेपर, तर काय होतं त्याने त्याला चिटकत नाही काहीच. आणि जर इकोबेक पेपर नसेल तर काय घ्यायचं, केळीचं पान किंवा हळदीचं पान. ठीक आहे, इकोबेक पेपर नसेल तर, नाहीतर काय होतात चिटकतात खाली मोदक. आणि एकदम गावी जर बनवत असाल तर मकाचा पाला वगैरे घातला तरी चालतो, कारण पहिले लोक तेच घालायचे, ऊसाचा पाला मकाचा पाला घालायचा ओला, आणि मस्त असे मोदक स्टीम करायचे. आणि कारण काय होतं, खाली आपण जाळी ठेवतो ना त्याच्यामध्ये चिटकण्याची शक्यता असते. ठीक आहे. तर इथं घेतलेला आहे मी प्लास्टिकचा मोल्ड, त्याला आपण तेल लावून घ्यायचे, तेल नाही तर तूप. ठीक आहे. आणि असे गोळी करून घ्यायची पिठाची आणि आतमध्ये प्रेस करायचं. ओके, सगळीकडे एकदम पातळ लेअर आली पाहिजे अशा प्रकारे प्रेस करायचं. इथे पाहू शकता एका बोटाने प्रेस करायचं आणि कुठेही सगळीकडे एकसारखं लेअर आली पाहिजे. आणि हे आहे सारण आपलं जे बनवलेलं आहे ते. ओके, तर खूप छान टेस्टी होतात आणि त्याच्यामध्ये रोज वॉटर आणि केवडा वॉटरचा एवढा छान सुगंध येतो ना की एकच नंबर. नक्की ट्राय करा आणि ऑप्शनल आहे, जर असेल तर ॲड करा, नसेल तर राहू द्या. आणि हे थोडीशी वरती आपण बाहेरून लॉक करणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारे. आणि थोडंसं हलकंसं प्रेस करायचं आणि एका बाजूने थोडंसं ओपन करायचं आणि प्रेस करायचं, म्हणजे काय होतं सगळं मोदक लॉक होऊन जातो, कुठेही लिकेज होण्याची शक्यता नाही. आणि एवढं पातळ लेअर आहे की आतलं सारण इथं दिसतंय. ठीक आहे, त्याच्यामुळे अशा पद्धतीने नक्की ट्राय करा बनवायला, खूप छान टेस्टी मोदक होतात. ठीक आहे, मी अजून एक करून दाखवते बघा. आणि एक आपण मोठ्या साच्याने पण करणार आहे. जर ज्यांना हातावरती जमत नाही त्यांच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ आहे.
ठीक आहे, हा मोल्ड भेटतो एक 10 रुपयाला आणि जो दुसरा मोल्ड आहे तो काहीतरी पहिला मी घेतला होता 50 रुपयाचा, बट आता तो आहे 70 रुपयाला डीमार्टमध्ये. ठीक आहे, जर एकदम ज्यांना आवड आहे मोदक करण्याची आणि पातीवरती जमत नाही तर त्यांच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि नक्की ट्राय करा. या गणपती विसर्जनला किंवा प्रत्येक मंगळवारी स्पेशल आहे आणि चतुर्थीला, अंगारकी चतुर्थी, संकष्टी चतुर्थीला आपण सगळे जे उपवास करतात ते मोदक नक्की करतात. त्याचबरोबर ही रेसिपी नक्की ट्राय करा. ठीक आहे, तर जिथं थोडंसं वाटत असेल की आपला चिटकला नाही मोदक तिथं थोडंसं दोन्ही बोटाने प्रेस करायचं, म्हणजे तो चिटकून जातो बाहेरच्या साईडून. फक्त तिथं थोडंसं व्यवस्थित लक्ष देऊन करायचं, कारण जास्त सारण भरायचं असेल आणि पीठ कमी भरायचं असेल तर या पद्धतीने करू शकता. हलकं हलकंसं प्रेस करायचं, म्हणजे काय होतं आपल्या मोदकाला जी डिझाईन पण येते कळ्यांची आणि सारण पण जास्त बसतं. या पद्धतीने नक्की ट्राय करा. ठीक आहे, आणि वरती जो आपण हा लावतो ना लेअर खालच्या बाजूचा, तो पण एकदम पातळ घ्यायचा, कारण एकदा जर मोदक आपला व्यवस्थित चिटकला ना तर अजिबात फुटत नाही आणि 100% गॅरंटी आहे, अजिबात फुटत नाही. पाहू शकता कसा पूर्ण लॉक झालेला आहे, सर्व एक जीव दिसतोय, कळत पण नाही की सारण आपण कुठून भरलं आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे, तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या पेजवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, अशा प्रकारे प्रेस करत जायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला सारण भरत जायचं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. हलकं हलकंसं असं बोटाने प्रेस करायचं, कारण आपलं हे सारण गोड झालेलं आहे त्याच्यामुळे कमी घातलं, जर सारण तुमचं गोड असेल तर कमी घातलं तरी चालेल, आणि जर आपल्याला सारणची क्वांटिटी जास्त पाहिजे असेल तर अशा पद्धतीने करा की जेणेकरून त्याच्यामध्ये सारण पण जास्त बसेल आणि पीठ पण पातळ, कारण जास्त पीठ घातलं तर ते पीठ पीठ लागतं, पीठ पीठ लागतं म्हणजे सारण कमी असलं तर मोदक खायला मज्जा येत नाही. आणि हे मोदक आहेत गणपती बाप्पाचे आवडते मोदक आहेत. तिथं आपण दुसरा आपण मोठ्या साच्याने करणार आहे, हा काय ते ॲल्युमिनियमचा आहे बहुतेक. तर इथे पण आपण सेम प्रोसेस करणार आहे, पण इथं थोडंसं पिठाचा वापर आणि सारण आपल्या इथं जास्त जाणार आहे. इथे पण सेम प्रोसेस आहे. ठीक आहे, आणि ह्या आपण साच्यामध्ये पण कमी पिठामध्येच मोदक करणार आहे. जेवढं आपण पहिल्या याच्यामध्ये ॲड केले ना तेवढंच याच्यामध्ये पण ॲड करून आपण मोदक तयार करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, पाहू शकता इथं सारण आपलं जास्त जाणार आहे कारण हा साचा पण आहे मोठा. ओके, आणि इथे पाहू शकता पिठी तेवढीच घेतलेली आहे आणि हलका हलकंसं प्रेस करायचं आतमध्ये, म्हणजे पूर्ण तो लॉक होऊन जातो आणि आपला मोदक फुटत नाही ज्यावेळेस आपण स्टीम करतो ना. आणि हे मोदक आपल्याला स्टीम करायचे आहेत आपले हे तांदळाचे मोदक. असा एकदम सुपर शायनी दिसतोय. ठीक आहे, तर नक्की ट्राय करा. ओके, हा दुसरा पण पाहू शकता, एकही मोदक फुटलेला नाही आणि एकदम पातळ लेअर लावूनसुद्धा मोदक फुटलेला नाही, आतलं सारण दिसतं त्याच्यामधलं. तर एकदम परफेक्ट रेसिपी आहे, 100% गॅरंटी. या पद्धतीने करा. जर तुमची उकड चांगली असेल ना तर तुमचा एकही मोदक फुटणार नाही, बिघडणार नाही. ठीक आहे, तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला नक्की पहा. ज्या ज्या वेळेस मी व्हिडिओ अपलोड करते त्या त्यावेळेस. ओके, जर सबस्क्राईब का करायचं असतं तर ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्यावेळेस तुम्हाला त्याचं पहिल्यांदा नोटिफिकेशन येऊन जाईल, त्याच्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करा. ओके, तर इथं आपल्या अशा प्रकारे हे मोठे मोदक आम्ही 3च बनवलेले आहेत, कारण परत आम्हाला मोदक बनवता बनवता ऑर्डर आली होती केकची, म्हणून मध्येच थांबलो होतो 10 ते 15 मिनटं. आता आपण काय करूया, पाणी उकळाय ठेवायचं. ठीक आहे, ज्यावेळेस आपण कढईमध्ये पाणी उकळाय ठेवतो ना त्याच्यामध्ये काय करायचं, घरामध्ये जर लिंबू असेल तर त्यातलं एक फोड कट करून टाकायची पाण्यामध्ये, म्हणजे काय होतं की कढई आपली काळी. 2 मिनटात आपण पाण्याला उकळी काढून घेणार आहे. त्याच्यानंतर आपण मोदक स्टीम करायला ठेवणार आहे. ठीक आहे, तर पाहू शकता एकदम उकळलेलं पाणी आहे, त्याच्यामध्ये आपण आता ठेवणार आहे मोदक. आणि लक्ष देऊन ठेवायचं, जर पाण्याला जर आपली जाई चिटकली तर मोदक आपले ओले होण्याची शक्यता असते. ठीक आहे, तर अशा प्रकारे पूर्ण ठेवायचे. पाहू शकता एवढे सारे आपण मोदक बनवलेले आहेत, अजून साईडला ठेवलेले आहेत 5 ते 6. ठीक आहे, ते मी नंतर स्टीम करणार आहे कारण आपल्या जाळीमध्ये स्पेस अवेलेबल नाही आहे. तर 20-21च्या वरती आपले इथं मोदक रेडी झालेले आहेत. फक्त 1.5 कप वाटी पिठामध्ये आणि अर्धा नारळ. ठीक आहे, अर्धा नारळ म्हणजेच अर्धा वाटी, 1 वाटी खोबरं, 1 वाटी गूळ असं. ठीक आहे, तर पाहू शकता स्टीम व्हायला लागले, ते एकही मोदक आपला फुटलेला नाही आहे, कशातून गुळाचं पाणी वगैरे आलेलं नाही. जर शक्यतो जर खालून गॅप राहिला तर थोडीशी चान्सेस असतात मोदक फुटण्याचे.
ठीक आहे, तर आपण बटर पेपर वापरलेला आहे, त्याच्यामुळे आपले मोदक व्यवस्थित निघालेले आहेत. 15 मिनिटांनी काढायचे, ते पाहू शकता. ठीक आहे, तर आपण एक मोदक फोडून दाखवणार आहे. बघा, भरपूर सारण भरलेलं आहे आणि पिठाचा लेअर आहे तो पातळ आहे आणि याच्यावरती गरम गरम आपण मोदक आहे त्याच्यावरती तूप ॲड करायचं आणि खायचं. मस्त असं खमंग लागतो मोदक. ठीक आहे, तर तुम्ही देवाला पण ठेवू शकता. पहिला काय करायचा, 21 मोदकाचा नैवेद्य गणपती बाप्पांना चढवायचा, त्याच्यानंतर आपण सगळ्यांनी वाटून खायचा. आणि हा आहे आपला मोठा मोदक, त्याच्यामध्ये पण पाहू शकता पिठाचं प्रमाण कमी आहे, एकदम पातळ लेअर आहे, त्याच्यामध्ये पण थोडंसं तूप टाकायचं आणि मस्तपैकी असा खायचा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.